नमस्कार, एस प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कधी कधी एखाद्याच्या रक्तातच राक्षसी प्रवृत्ती असते आणि अशी राक्षसी प्रवृत्ती जागी झाली की तो तो समोरच्या माणसाला कधीही मारेल याचा नियम नसतो. अशीच घटना नाशिकच्या दिंडोरी तालुक्यात घडली आहे. एका नराधमाने शेजारच्या व्यक्तीवर कुऱ्हाडीचे घाव घालत त्याचं शिर धडावेगळं केलंय आणि याच्याही पुढे जाऊन ते शिर हातात घेऊन संपूर्ण गावात फिरत फिरत त्याने पोलीस स्टेशन गाठले. नाशिकच्या दिंडोरी तालुक्यातील ननाशी गावामध्ये नववर्षाच्या पहिल्याच दिवशी समाज मन हादरवणारी भयानक खुनाची घटना घडली आहे. लोक नववर्षाच्या स्वागताचा आनंद साजरा करण्यात मग्न असतात, तर कुणी देवदर्शनाला जाऊन नववर्षाचं स्वागत करतात. मात्र दिंडोरीच्या ननाशी गावातील नववर्षाचं स्वागत शेजाऱ्याचं भयानक खून करून व्यक्त केला आहे आणि हा खून साऊथ सिने स्टाईलने केला आहे. गुलाब रामचंद्र वाघमारे आणि सुरेश बोके हे दोन्हीही परिवार एकमेकाच्या शेजारी राहतात, त्यामुळे दोघांची एकमेकाच्या घरी येणे जाणे होते. मागील काही दिवसांपूर्वी सुरेश बोके यांच्या मुलीचे जमलेले लग्न मोडले. मात्र हे लग्न रामचंद्र वाघमारे यांनीच मोडले असावे असा संशय बोके कुटुंबियांना होता. त्यामुळे या दोन्ही कुटुंबियात अनेक वेळा भांडण देखील झालं. त्यानंतर मुलीचे लग्न झाले, मात्र मुलगी सासरहून पळून गेली. या घटनेला देखील शेजारी असणारे रामचंद्र वाघमारे हेच जबाबदार असल्याचे समजून दोघांमध्ये भांडण होऊ लागले. थर्टी फर्स्ट म्हटलं की सर्वत्र जल्लोष साजरा करण्याची रात्र, मात्र या दोन्ही कुटुंबामध्ये याच रात्री जोराचे भांडण सुरू झाले. संपूर्ण परिसरात या भांडणाच्या विषयाची चर्चा रंगली. हा राग मनात राहिला आणि सुरेश बोके यांच्या डोक्यातला सैतान जागा झाला. सुरेश बोके यांना या अविचारी सैतानाने झोपू दिले नाही. कधी सकाळचा सूर्य उगवतो आणि कधी शेजाऱ्याचा मर्डर करतो असं झालं होतं. अखेर नऊ वर्षाचा पहिला दिवस उजळला. अनेकांचे शुभेच्छाचे स्टेटस पडू लागले, तर कुणी मोबाईलवरून शुभेच्छा देऊ लागलं. सर्वत्र आनंदाचे वातावरण दिसत होते आणि अचानक सुरेश बोके यांना रामचंद्र वाघमारे घराबाहेर दिसले. त्यांनी लगेच मुलाला म्हणजे विशाल बोके याला आवाज दिला आणि घरातील कुऱ्हाडी काढण्यास सांगितले. बाप लेकानी अगदी सिने स्टाईलने घरातील कुऱ्हाडी हातात घेतल्या आणि लगेच शेजारील रामचंद्र वाघमारे यांना काही कळायच्या आत त्यांच्या मानेवर आणि गळ्यावर सपासप कुऱ्हाडीचे घाव घातले. एका क्षणातच रामचंद्र वाघमारे रक्ताच्या थारोळ्यात खाली पडले आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला.
तरीही सुरेश बोके यांच्या रक्तातील रागाचा राक्षस कुऱ्हाडीचे घाव घालण्याचे थांबला नव्हता. या बापलेकांनी अक्षरशः रामचंद्र वाघमारे यांचे शिर धडा वेगळे केले आणि हे धड हातात घेऊन थेट पोलीस स्टेशन गाठले. संपूर्ण गावातील लोक हा प्रकार बघून घाबरून गेले होते, कारण नव्या वर्षाच्या पहिल्याच दिवशी इतका भयानक खून त्यांनी कधीच पाहिला नव्हता. बोके आडनावाप्रमाणेच या बोक्यांनी रामचंद्र यांचा खून इतक्या क्रूरतेने केला होता की समाजाच्या संपूर्ण मर्यादा ओलांडल्या होत्या. जेव्हा बापलेक पोलीस स्टेशनमध्ये शिर घेऊन पोचले तेव्हा पोलिसांनाही काही काही वेळ समजेना. तिथलेही वातावरण अगदी भयभीत झाले होते. पोलिसांनी या दोघाही बापलेकांना अटक केली असून पुढील तपास सुरू आहे.